मैंने टक आया था मैं जो यहाँ पे पूरा घुमा, फिर ने बाद में कोई बोला औरंगाबाद जा के आओ तो औरंगाबाद जाके भी आए तो सर ने बताया कि तुम्हारी पंपिंग बहुत कम है ये तुम्हारे को रिस्क की मामला है इसका रिस्क की मामला है कितने ब्लॉकेज ब्लॉकेज है तीन बताए थे तीन नसों में नी नाइन था और एक डैमिज थी और एक थर्टी परसेंट थी जिसमें से सर ने बोले स्टैंड वहाँ जाके तो उन्होंने सर ने बोले वो भी रिस्की मामला है बोले आप गोलियों पे कवर कर सकते तो गोलियों पे कवर करो बोले तो उसके बाद हम दो तीन दिन ऐसे रहे तो बाद में एक न्यूज़ मिली हम आग को जो दत्त कुर्पा की ये सीपी वो शादी भाई का चल रहा था इलाज हाँ ट्रीट ट्रीटमेंट वो तो सादिक भाई ने हम उनको देख के आए यहाँ पे पहले बात करे सादिक भाई से फिर एक दो दिन का टाइम लिए फिर उसके बाद हमने ऑबिशन यहाँ से उठाए कि हम आपको इलाज करना है तो सर ने बोले ठीक है बोले पूरी रिपोर्ट आओ देखे ठीक है बोले हो जाएगा बोले और फिफ्टी परसेंट आपका पंपिंग बढ़ जाएगा बोल के आपने गारंटी दिए और उसके बाद हमने दो महीने के बाद वो लिए तो दस टक के बढ़ा फिर उसके बाद दो महीने के बाद और परसों चक करे तो और दस टक के बढ़ा चालीस उसके बाद पचास हुआ जिसमें से आप सेहत में हमारी एकदम सेहतमंद है एकदम तंदुरुस्त एकदम नो टेंशन हुआ जब हम ये बोले तो ब्लाग बोले तो ये हाथ दुख रहा था तो हम बताए थे तो वो सर ने एंजियोग्राफी करने लगाए थे एंजियोग्राफी करे बस ये, ये निकला थोड़ी बहुत वो पहले पसीना वो पसीना आ रहा था फुल और अंधा धुंधा समझो एकदम ये चक्कर ऐसी दिख रही थी तो अब वैसा कुछ भी नहीं आप एकदम फ्रेश तबीयत दिख रही अब चल अब अब चल सक रहे चार किलोमीटर जाना तीन किलोमीटर जाना आना एकदम बेस्ट होगा और सर ने बोले अभी वो परसों टूडी भी निकाले एकदम अच्छी निकली और कोलेस्ट्रॉल थे जो वो भी कम होगा मेरे की जो सीने में गार्ड बताए थे उन्होंने सर ने दो महीने पहले तो वो गोलियां सर ने बोले एक डेढ़ महीना गोलियां खाओ बोले उसके बाद आप उन चेक करेंगे बोले तो हमने कंटिन्यू के गोलियां खाए और कंटिन्यू गोलियाँ खाने के बाद परसों टूटी वो कराए तो एकदम घाट एकदम गाड़ कम, हो कम हो गई एकदम हट गई समझो खून की गाट बोले थे सर ने वो भी अगर वो रहती थी धोखा है बोल के बोले थे उन्होंने लोग का ये वो बता रहे थे तो एकदम कम हो गई माशा तो एकदम समझो नॉर्मल होगा तबियत अब तबीयत एकदम फ्रेश है अभी अब थोड़ा और बाकी है मगर इसमें हम हमको अच्छा खासा फिफ्टी परसेंट पम्पिंग वो बड़ी हमारी अब दम वो वगैरह नहीं है कुछ भी अभी नहीं बाकी पेशेंटों को आप क्या कहना चाहते हैं आपके जैसे अभी आप बा, बाकी जो पेशेंट है देखो आओ और जो यहाँ पे जो इलाज तुम पहले बात करो सर से क्या है क्या बताते सर रिपोर्टा देख के फिर माना आप ऑप्जिशन उठा सकते करना नहीं करना तुम्हारे दिल पे है मगर एकदम बेस्ट है मगर करे वास्तव से ये ट्रीटमेंट से ये कुछ नुकसान नहीं नहीं कुछ नुकसान नहीं हुआ एकदम फ़ायदा हुआ उल्टा पूरा पूरा फायदा हुआ ऐसा कुछ भी नहीं कि फ़ायदा पूरा हुआ हम पहले हम भी डर थे मगर वैसा कुछ भी नहीं डर एकदम निकल जाता और मेन बात जो सोचने करने का कुछ भी नहीं रहता इसमें नमस्कार मित्रांनो मी डॉक्टर विलास धर्माधिकारी दत्तकृपा हार्ट के आणि ई सी पी सेंटर तर्फे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो बाकी चार वर्षापासून आपण हार्ट ब्लॉकेजच्या पेशंटवर ज्यांना सिंगल वेसल डबल वेसल ट्रिपल वेसल आहेत ज्यांना हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस आहेत ज्यांना अटॅक येऊन गेल्यामुळे ज्यांच्या हृदयाची पंपिंग क्षमता ही नॉर्मलपेक्षा कमी झालेली आहे ज्यांच्या र हृदयाचे स्नायू कमजोर झाल्यामुळे ज्यांना कार्डिओमायोपॅथी नावाचा आजार आहे अशा रुग्णांसाठी अमेरिकन यू एस एफ डी ई सी पी नावाची जी ट्रीटमेंट आहे ती आपण इथे मागील चार वर्षापासून करत आहोत आणि आपल्या सेंटरला एकमेव असं सेंटर आहे जिथे दोन आधुनिक ई सी पी मशीन्स आहेत आणि आपल्या सेंटरला कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर हिवराळे साईनाथ हिवराळे सर जे कार्डिओलॉजिस्ट आहेत ते आपल्या इथे सर्व्हिस देतात आणि आपल्या पेशंट्सला कन्सल्टेशन करून त्यांच्यामध्ये काही औषधोपचार काही कमी जास्त करण्याचं ते आपला योग्य सल्ला देतात तर आपल्याकडे नुकतंच एक पेशंट आहेत मोहम्मद आरिफ यांनी ट्रीटमेंट पूर्ण केली आहे तर यांना आपण सुरुवातीला बघू यांच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये तीन ब्लॉकेजेस होते यांना मोठा अटॅक येऊन गेला होता आणि अटॅकमुळे त्यांच्या हृदयाची पंपिंग हे तीस टक्के झाली होती हे यांचा पहिलेचा रिपोर्ट आहे तर यांना आपण तीस चिलेशन ज्याला की आपण डिटॉक्स असे म्हणतो तीस चिलेशन आणि चाळीस ई सीपी ट्रीटमेंट यांना ॲडवाईज केले होते तर आर्थिक ट्रीटमेंट झाल्यावर आपण त्यांचा इको केला होता तर त्यांची पंपिंग हे चाळीस टक्केपर्यंत वाढली होती आणि त्यांच्या हृदयाच्या एका रक्तवाहिनीमध्ये हृदया एक गाठ होती रक्तवाहिनीची ज्याला ब्लड क्लॉट असे आपण म्हणतो रक्ताचा क्लॉट होता तर हे अर्धी ट्रीटमेंट झाल्यावर दहा टक्के पंपिंग वाढली आणि प्लॉट बनला पण ते पूर्ण ट्रीटमेंट झाल्यावर ते आपण इको केला असता त्यांना पंचेचाळीस ते पन्नास टक्के त्यांची पंपिंग वाढली आणि तो प्लॉट जो आहे औषधोपचाराने आणि आपल्या ट्रीटमेंटने प्लॉट आप ऑलमोस्ट रिझॉल्व झालेला आहे हे आपल्याकडं रिपोर्ट आहे तर यांनी पस्तीस चिल इ सी पी आणि वीस चिलेशन ट्रीटमेंट घेतलेले आहेत आणि या ट्रीटमेंटमध्ये यांना ऑलमोस्ट भरपूर फायदा झालेला आहे यांची पंपिंग पन्नास टक्केपर्यंत वाढलेली आहे आणखीन दहा इंजेक्शन आणि पाच मशीन घेतल्यावर त्यांची पंचावन्न ते साठ टक्केपर्यंत पंपिंग वाढू शकते तर यांना बायपास करणं हे अतिशय धोकादायक होतं कारण त्यांची पंपिंग कमी होती बायपास केला असता त्यांना ऑपरेशन सहन झाले नसते किंवा ऑपरेशन दौऱ्यान त्यांच्या जीवाला धोका झाला असता म्हणून त्यांनी बायपास न करता आपली ट्रीटमेंट घेतली आणि आपल्या ट्रीटमेंटचा यांना डबल फायदा झाला हृदयाच्या रक्तवाहिन्याचा रक्तपुरवठा वाढला आणि हृदयाची पंपिंग वाढून आली तर बायपास केली असती तर पंपिंग वाढली नसती पण आपल्या ट्रीटमेंटने हृदयाचा रक्त पुरवठा पण वाढला हृदयाच्या रक्तवाहिनीची इलेक्ट्रिसिटी वाढली आणि नवीन रक्तवाहिन्या तयार झाल्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा वाढल्यामुळे त्यांची पंपिंग क्षमता सुद्धा वाढली आणि याच्यामध्ये यांना कुठल्याही प्रकारचा काही यांच्या याच्यामध्ये ट्रीटमेंटमध्ये काही रिस्क झाली नाही किंवा यांना काही धोका झाला नाही उलट या ट्रीटमेंटमुळं त्यांचं वजन कमी झालं त्यांचा ब्लड प्रेशर कमी झालं त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आली आणि त्यांचं वजन कमी झालं आणि ओव्हरऑल त्यांची हेल्थ जे आहे पहिलेपेक्षा आणखीन इम्प्रूव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जर त्यांनी डायट लाईफस्टाईल व्यवस्थित फॉलो केला तर यांना पाच ते दहा वर्ष पुन्हा हृदयाचा प्रॉब्लेम होणार नाही व्यवस्थित जर यांनी डायट लाईफस्टाईल फॉलो केली तर यांना पुन्हा हार्ट अटॅकचा धोका होणार ना नाही अशा प्रकारे मी जास्तीत जास्त हृदय रुग्णांना सांगू इच्छितो की आपण न घाबरता आमच्या सेंटरला भेट द्यावं ई सी पी आणि माहिती घ्यावी आणि आम्हाला कन्सल्ट करूनच या ट्रीटमेंटचा फायदा घ्यावा कार्टोग्राफी जशी ही नॉन सर्जिकल ट्रीटमेंट आहे त्याचप्रमाणे एक नॉन सर्जिकल टेस्ट सुद्धा आपण नांदेडमध्ये सुरू केली आहे ती मशीन नांदेडमध्ये उपलब्ध नसल्यामुळे मुंबईवरन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ती मशीन घेऊन आपल्या इथं सेंटरला येतात मागील एक वर्षापासून आपण हे ट्रीटमेंट येथे क ही टेस्ट करत आहोत तर या महिन्यामध्ये दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शनिवारी मुंबईवरनं डॉक्टर कार्टोग्राफीची मशीन घेऊन आपल्या सेंटरला येणार आहेत आणि सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत ज्यांचं वय तीसपेक्षा जास्त आहे ज्यांच्या रद, आईवडिलांना हृद हृदयाचा आजार होऊन गेलेला आहे ज्यांना ज्यांचं वजन जास्त आहे ज्यांना शुगर बी पी आहे किंवा ज्यांचं ऑलरेडी एनजिओप्लास्टी किंवा बायपास झालेला आहे ज्यांना धूम्रपान तंबाखू आणि मद्यपान अशी काही व्यसनं आहेत अशा रुग्णां व्यक्तींनी ह्या टेस्टचा फायदा घ्यावा ही टेस्ट करून घ्यावी ही टेस्ट केली तर तुम्हाला भविष्यामध्ये हृदयरोग होणार आहे का किंवा होईल का याची आपल्याला एक, एक माहिती मिळते आणि जर माहिती मिळाली तर वेळीच आपण अँजिओप्लास्टी बायपास किंवा आपली नॉन सर्जिकल ट्रीटमेंट घेतल्यास आपल्याला भविष्यातील हृदयरोग टाळता येऊ शकतो आणि हृदयरोग टाळला तर आपण हृदयरोगामुळे होणारे मृत्यू कमी करू शकतो अपन नांदर के डॉक्टर विलास धर्म अधिकारी के इलाज से हर रोज कई अफराद सेहतमंद होकर अपने घरों को लौट रहे हैं इसी तरह के पचास साल उम्र के मोहम्मद आरिफ नामी शख्स को कुछ दिन पहले ही हार्ट अटैक का झटका आया था उन्होंने बाईपास ना करते हुए डॉक्टर विलास धर्म अधिकारी से मुलाकात की डॉक्टर साहब ने इस मरीज की जांच पड़ताल करने के बाद ई थेरेपी का मशवरा दिया थेरेपी के बाद अब इस मरीज की सेहत में काफ़ी सुधार नज़र आ रहा है वाज हो कि मोहम्मद आरिफ इस मरीज़ को चलते वक्त दम आना घबराहट होना बीपी बढ़ जाना जैसे मर्ज़ से वो परेशान था जब इस मरीज़ ने डॉक्टर विलास धर्म अधिकारी से मुलाकात की और डॉक्टर साहब ने इस मरीज़ का इलाज किया तो अब इस मरीज के हालत में काफ़ी सुधार देखा जा रहा है दिल की बीमारी की वजह से होने वाली अमवात को कम करने के लिए शहर के चिन्नावारी पैथोलॉजी के करीब बस स्टेशन के पास डॉक्टर लाइन नांदेड़ మే ఈఈసీపి కే మఖ్సద్ సే కాటోగ్రఫీ కా చెక్ అప్ కయా జాతా హై ఇస్ బాహ్ షహర్ కే డాక్టర్ లైన్ బస్ స్టేషన్ కే ఖరీబ్ మోతేవర్ హాస్పిటల్ కే ఖరీబ్ బాఖే ఈఈసీపి సెంటర్ మే బాతరీఖ 17 ఆగస్ట్ బరోజ్-ఎ-హfte కే రోజ్ కాటోగ్రఫీ చెక్ అప్ రఖా గయా హై య క్యాంప్ 17 ఆగస్ట్ బరోజ్-ఎ-హfte కే రోజ్ సుబహ్ 9 సే షామ్ 6 బజ్ తక్ రఖా గయా ఇస్ मौఖేబార్ డాక్టర్ విలాస్ ధర్మధికారి బి అప్ని ఖిదమత్ కో అంజామ్ దేంగే